ज्येष्ठ साहित्यिक तथा कार्यकारिणी सदस्य, मराठवाडा साहित्य परिषद छत्रपती संभाजीनगर, मार्गदर्शक अखिल भारतीय बालकुमार साहित्य संस्था शाखा नांदेड, सचिव ललित कला प्रतिष्ठान नांदेड आणि अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे कार्यकारिणी सदस्य तथा ज्येष्ठ साहित्यिक, लेखक, कादंबरीकार, कवी, समीक्षक देविदास फुलारी यांच्याशी. मी आपल्या सर्वांच्या वतीनं देविदास फुलारी यांचं नांदेड आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, मराठी साहित्य विश्वामध्ये गेल्या तीस चाळीस वर्षापासून आपण लिहिल्या वावरत आहात. विविध प्रकारचे साहित्य आपण हाताळलेले आहात. कथा, कविता, कादंबरी, समीक्षा या अशा प्रकारच्या साहित्यामध्ये आपली विपुल साहित्य संपदा आहे. बालकविता आहे, किशोरवयीन मुलांसाठी कादंबरी आहे, ज्येष्ठांसाठी पण आपल्याकडनं साहित्य निर्मिती झालेली आहे. पाच आर्याचं चाक ही कादंबरी आपली प्रचंड गाजली, त्यामुळे आपल्याला खूप नावं मिळाली, टीका टिप्पणीही झाली, परंतु तरीही आपल्या साहित्याचा ओघ जो आहे तो कायम राहिला आहे. रात्रभरात आहे, राधा, दुधावरची साय, देश जोडण्याचा खेळ, वसंत डोह, फुलपाखरांचा गाव, अपंगाचे शिक्षण आदी आपली पुस्तकं मराठी साहित्याला आपण दिलात आणि मराठी साहित्याला समृद्ध करण्यासाठी आपल्या हातून मोठ्या प्रमाणात योगदान आपण दिलेले आहे. आपण साहित्य आणि समाज या विषयावरती आज संवाद साधणार आहोत, परंतु या अनुषंगाने बोलत असताना आपल्या मुलाखतीच्या अगदी प्रारंभीच एक प्रश्न जो आमच्या संपूर्ण रसिक श्रोत्यांच्या मनात आहे, आमच्याही मनात आहे आणि सर्वांना जाणून घ्यायचे की आपलं बालपण कसं होतं, आपलं प्राथमिक शिक्षण, आपली पारिवारिक परिस्थिती याविषयी आपण काय सांगाल?
उमरी तालुक्यामध्ये एक गोरठा नावाचं गाव आहे. छोटंसं गाव आहे आणि उमरी हे नाव हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये बँक ॲक्शन जी झाली त्यासाठी प्रसिद्ध आहे. गोरठा हे गाव एका वेगळ्या कारणासाठी अधिक प्रसिद्ध आहे. तिथं संत कवी दासगणू यांची समाधी आहे आणि प्राचार्य अनंत दामोदर आठवले जे पुण्याला आयुर्वेदिक कॉलेजचे डीन होते ते तिथं राहत असत. त्यांच्यामुळं अनेक मोठमोठी माणसं तिथं आली, जयंत नारळीकरांसारखी माणसं, विज्ञानवादी. त्या गावामध्ये माझा जन्म झाला एका कोरडवाहू शेतकऱ्याच्या घरी. एक पाच सहा एकर जमिनीचा तुकडा, वडील शेती करत होते. पण घरामध्ये वातावरण वारकऱ्याच होतं. माझे वडील पंढरपूरची वारी करत होतात. त्यामुळं एक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम माझ्या व्यक्तिमत्वावर त्याचा झाला. घरात तुकाराम महाराजांची गाथा, ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी असं साहित्य. आणि विशेष म्हणजे त्या काळी पिठाची चक्की वगैरे नव्हती. माझी आई आणि माझी आजी पहाटे उठून दळण दळत असत आणि त्याच्यावर एक लोकसंगीत ज्याला म्हणतो आपण लोकगीतं, ते आजी आणि माझी आई म्हणत असे. त्याचा एक परिणाम माझ्या मनावर झाला, व्यक्तिमत्वावर झाला असावा. आणि मग बालपणीच मला साहित्याची आवड निर्माण झाली.
सर, बालपण आपलं अत्यंत म्हणजे मस्त होतं असं म्हणायला हरकत नाही, कारण जरी काळ आर्थिकदृष्ट्या कमी असला तरी पण त्या काळातली जी काही समृद्धी होती, माणूसपण होतं, ती निश्चितच मोठं होतं. आपण आपलं एज्युकेशन झाल्यानंतर शासकीय सेवेत म्हणजे बीएसएनएल सारख्या मोठ्या संस्थेत कामावरती होतात. मग एकीकडे नोकरी आणि दुसरीकडे साहित्य आणि कुटुंब, एकूण समाज, साहित्य सेवा हे सगळं करत असताना चौदा पुस्तकांच्या निर्मितीचा प्रवास कसा राहिलाय?
खरं म्हणजे माणूस कुठे काम करतो आणि साहित्य निर्मिती याचा परस्पर काही संबंध नाही. खरं म्हणजे बहिणाबाई चौधरी कुठल्या शाळेमध्ये गेलेल्या होत्या. आपल्याकडे एक चुकीचा समज असा आहे की जो शिक्षक आहे, प्राध्यापक आहे, त्याचा साहित्याचा निकटचा संबंध आहे किंवा तो सृजनशील लेखक वगैरे असतो असं एक समज आहे. खरं म्हणजे मी त्यावेळेस P and T post and टेलिग्राफमध्ये सर्व्हिसला लागलो आणि सगळं यंत्राचं काम होतं. मी नायगावला एकोणीसशे ब्याऐंशीला टेलिफोन ऑपरेटर म्हणून रुजू झालो. दिवसा ड्युटी करायची आणि रात्री शास्त्री महाविद्यालय धर्माबाद इथे जाऊन बीएससी करत होतो मी आणि मग तिथून बीएससी झालं. म्हणजे विज्ञान शाखेकडे जरी असलो तरी माझा ओढा साहित्याकडे असल्यामुळं एकोणीसशे एकोणनव्वदला माझा कविता क्रांतीचा हा कविता संग्रह प्रकाशित झाला. तेव्हा तो कविता संग्रह घेऊन आमचे मराठी विभाग प्रमुख होते सुभाष देसाई, त्यांना दिला. त्या कविता खूप आवडल्या आणि काय माझं वय सत्तावीस अठ्ठावीस होतं, तर ते गमतीनं म्हणाले, अरे म्हणजे ज्या वयात प्रेम कविता लिहायला पाहिजे तू हे कविता क्रांतीच्या काय लिहिले आहेस. तर त्याची प्रस्तावना फमू शिंदे यांनी लिहिली होती आणि त्याच्या चार ओळी त्यांनी उद्धृत केल्या होत्या.
क्या
करा असेच क्रूर हल्ले अन घाला घाव, जखमा जपत जाईल यातनांचा गाव.
वा,
तर ती कविता प्रस्तावना लिहिताना या चार ओळीचा त्यांनी उल्लेख केला आणि ते संबंध पुढे त्याची दुसरी आवृत्ती आली. माझी सुरुवात कविता लेखनाची इथून झाली.
वा, एकदम सुंदर आहे. म्हणजे लिहिण्यासाठी कुठला एक विशिष्ट असा आपल्याला क्षेत्र असावा असं नाहीये, तर तुमच्या जे काही संकल्पना आहेत, तुम्हाला तुम्हाला जे काही दिसतं जाणवतं त्यानुसार ते जन्मास येतं. मराठवाडा साहित्य परिषदेच्या केंद्रीय कार्यकारिणीचे आपण सदस्य आहात आणि अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे पण आपण सदस्य आहात. मग हे कार्य करत असताना आपण लेखनासाठी वेळ कसा देता आणि तो कसा मिळतो? कारण एकीकडे तुमची व्याख्यानं सुरू असतात, समीक्षा सुरू आहे, सामाजिक बांधिलकी आहे, हे सगळं असताना आपण साहित्याची सेवा कशी करता?
साहित्य प्रकारामध्ये कादंबरी नावाचा जो प्रकार आहे त्याला हमखास वेळ द्यावाच लागतो. फार मोठं काम आहे कादंबरी लेखन म्हणजे. त्याला मग अशी आता मी साडेतीनशे पानाची पाच चाऱ्यांची चाकी कादंबरी लिहिली, तर त्यावेळी मी वेळ काढून पहाटे उठायचं साधारणतः साडेचार पाच वाजता आणि मग एक दोन तीन तास चिंतन करायचं. महाभारत हा विषय जो आहे तो माणसाच्या वृत्ती प्रवृत्तीचं दर्शन महाभारतामध्ये होतं. तिथं सगळंच आहे, संस्कृती आहे, चांगली माणसं आहेत, व्यभिचार आहे, म्हणजे माणसामध्ये जे काही चांगलं वाईट आहे ते महाभारतातल्या पात्रामध्ये आहे. साडेतीनशे पात्राचं महाभारत आहे. तुमचा प्रश्न जो आहे की हे सगळं करता करता तुम्ही वेळ कसा काढता, तर कविता लेखन हा जो प्रकार आहे याला वेळ काढायची गरज नाही.
हा, अच्छा.
मी कुठेतरी प्रवासात आहे, मी काहीतरी विचार करतोय, माझ्या खिशामध्ये कोरा कागद आहे, पेन आहे, काहीतरी लक्षात येतं म्हणजे अरे गड्या असं असं आहे काहीतरी, आणि मग मला लिहावं वाटतं काहीतरी चार ओळी. त्याला काय बैठक मारायची गरज नाही.
बंद खोलीमध्ये त्याला बंद करून आपल्याला करून घ्यायची गरज नाही. कुठे प्रवासात, कुठे कार्यक्रमामध्ये, आता कुठाच तरी व्याख्यान चालू आहे, मला चार ओळीची कविता सुचते. त्यामुळे कवितेला साठी वेळ द्यावा लागत नाही असं माझं मत आहे.
म्हणजे ती सहज येते,
सहज येते ती आणि कागदावर उतरून जाते सहज. पण कादंबरी हा जो प्रकार आहे, पुन्हा समीक्षा हा जो प्रकार आहे, कथा हा जो प्रकार आहे, याला बैठक मारावी लागते. पण माझं अधिकाधिक लेखन, माझे दोन कविता संग्रह, कविता क्रांतीच्या राधा आणि नंतर आता रात्रभरात आहे, हे तीन कविता संग्रह आणि मुलांसाठी एक फुलपाखरांचा गाव, असे चार कविता संग्रह आहेत.
राईट,
तेव्हा कविता संग्रह माझा जे लिहून झालं त्याला असं नियोजित वेळ वगैरे काही द्यायची गरज नसते, आपोआप लिहून ठेवायचा आणि मग त्याची संहिता तयार होते. आणि मग कादंबरीसाठी जो मी विशिष्ट वेळ काळ, त्याकडे मी सगळे व्याख्यानं बंद केली होती, बाहेर पडत नव्हतो आणि स्वतःला कोंडून घेतलं होतं आणि म्हणूनच ती निर्मिती झाली. त्यामुळे कविता या प्रकाराला वेळ द्यायची गरज नाही, कादंबऱ्या द्यावी लागते. पण असं असलं की माणसाला आवड असली की सवड मिळत जाते आणि लेखन होत जातं.
नक्कीच. आता आपण बोलत होतो तर कादंबरी लिहिण्यासाठी वेळ द्यावा लागतो, त्यासाठी चिकित्सा करावी लागते, अभ्यास करावा लागतो, त्याची पूर्वतयारी करावी लागते, सगळी पात्रांची जमाजमाव करावी लागते, त्याला एका संहितेत मांडावं लागतं. हे करत असताना आपल्या हातून कविता आल्यात, कथा आल्यात, बालकांसाठी कादंबरी आली, किशोरवयीन आली, हे सगळ्या साहित्य क्षेत्रामध्ये किंवा साहित्य प्रकारामध्ये तुम्हाला तुमच्या जवळचा आणि आवडीचा कुठला प्रकार वाटतो?
खूप चांगला प्रश्न विचारला. सगळं जे सकस साहित्य आहे ते सगळं चांगलं असतं, तरी आपला एक आवडीचा विषय आहे तो तो विषय माझा कविता आहे. तर तुकाराम, संत जनाबाई यांच्या रचना, विशेषतः नामदेवाकडे जनाबाई काम करायची. संत नामदेव, संत तुकाराम यांचं काम तर खूपच मोठं आहे. तर मग जनाबाईचा एक अभंग वाचला, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, पंढरीच्या पेठी लाविले पाल, मनगटावरी तेल घाला तुम्ही, जनी म्हणे देवा झाले मी वेसवा, निघाले केशवा घर तुझे. तर ती म्हणते की बा लोक मला नाव ठेवू लागलेत, मी तुझ्या भक्तीसाठी बाहेर पडले, तर नाव ठेवलं तर ठेवू द्या.
बरोबर.
मग ती म्हणते की बा काय नाव ठेवायचं ते ठेवा, मी देवाची वेसवा समजा. आणि शब्द फार सुंदर वापरलाय, मग घाला मनगटावरी तेल, काय बोंबलायस ते बोंबला.
तेल
हा जो स्त्रीवाद आहे, हे अलीकडे आपण स्त्रीवादी कविता विशेषण देतो, खरा स्त्रीवाद तिथून सुरू झालेला आहे, जनाबाईपासून झालेला आहे.
हम्म जनाबाईंच्या
आणि ती परखड बोलते. आणि हे ऐकत गेलो मी प्रवचनातून, व्याख्यानातून, आणि माझ्या मनामध्ये एक असं एक आकृतीबंध तयार झाला.
हम्म
आणि मग मी अक्षर नारायणी हे पुस्तक लिहिलं. महाराष्ट्रातल्या आघाडीच्या अकरा कवयित्री, वेगवेगळ्या प्रवृत्तीच्या, प्रकृतीच्या, म्हणजे प्रज्ञादया पवार त्यांची दलित कविता, त्यानंतर आमच्या अहमदपूरच्या ललिता घाटगे, अस्सल ग्रामीण कविता.
हम्म हम्म
एक कविता मी त्या माझ्या अक्षर नारायणीमध्ये घेतलेली आहे. एक स्त्री, मजूर स्त्री कामाला जाते, दिवसभर सिमेंट वाळू डोक्यावर घेऊन जाते, थकून येते, घामाघूम होते, घरी आल्यावर दोन भाकरी टाकते, लेकराला खाऊ घालते आणि आता आपण खाऊ आणि झोपा म्हणले की नवरा दारू पिऊन येतो आणि तिच्या पेकाटात लात मारतो आणि म्हणतो, तू काम करायला गेली होतीस का मुकादमासोबत नखरे करायला गेली होतीस?
हम्म
तर याचं चित्रण ललिता घाटगेंनी फार सुंदर लिहिलंय. त्या म्हणतात की मी आले, भाकरी बडवले, आता खाऊन झोपावं म्हटलं तर नवरा आला, पेकाटात लात मारली आणि म्हणाला की तू काम करायला जातेस का मुकदमासोबत नखरे करायला जातेस?
तेव्हा असं वाटलं की एक घर झनान सोडून द्यावं आणि पळावं कुठे झनान, बेतून जाणार कुठं. बाईचं जगणं, बाईचं जगणं म्हणजे कणकेचा गोळा, घरात ठेवलं तर उंदीर कुरतडतात, बाहेर ठेवलं तर कावळे. आणि गप गुमान बसले आणि रात्र जागून काढली, डोळ्यातून पाणी येऊ लागलं. कवितेचे शब्द मागे पुढे झाले असतील, पण ही जी कवितेची जाण आहे तर अशा वेगवेगळ्या प्रकृतीच्या कविता, त्याचं नाव पुस्तकाचं अक्षर नारायणी.
भावना.
आणि प्रख्यात समीक्षक रागा जाधव यांच्या हस्ते त्याचं प्रकाशन पुण्याला झालं. फार सुंदर शब्द वापरला त्यांनी, ही मानुषी कविता आहे हा शब्द वापरला होता. एक सारा शगुप्ता नावाची एक कवयित्री आहे, तिच्या चार ओळी मी समोर घेतल्या होत्या अक्षर नारायणच्या याच्यावर. तिची कविता आहे, त्या कवितेचा सार असा आहे, मैं चाहती थी कि मेरे सर को अपनी शर्मगाह पर रख देना, लेकिन मैं ऐसा नहीं कर सकी इसलिए कि मेरा सर मेरे कंधे तक आता है, मेरी शर्मगाह तक नहीं जाता. ही ओळी टाकली आणि लिहिलो मी. ते खरं म्हणजे समीक्षा नाही ते आस्वादक समीक्षा म्हणा, पण त्या पुस्तकाने मला खूप नाव दिलं. असा प्रवास घडत गेला.
सर, तुमचे अनेक पुस्तकं आहेत, अनेक पुस्तकांच्या म्हणजे दुसऱ्या आणि तिसऱ्या आवृत्त्या पण निघालेल्या आहेत, परंतु तुमचा एक काव्यसंग्रह आहे जो नुकताच कानडी भाषेमध्ये त्याचा अनुवाद झालाय, त्याबद्दल काय सांगताय?
तो कविता संग्रह रात्रभरात आहे. आजचा जो सामाजिक भोवताल आहे, आज असं कुठलंही क्षेत्र नाही की जिथं प्रदूषण नाही.
बरोबर.
सार्वत्रिक पतनाचा हा काळ आहे. साहित्य, कला, संस्कृती, राजकारण याचं सबंध चित्रण याचे पडसाद माझ्या त्या कवितेमध्ये येतात आणि त्याचं नातं माझं परत कविता क्रांतीच्या या कविता संग्रहाशी येते. आणि मग रात्रभरात आहे याच्यावर वेगवेगळे भाग आहेत. निसर्गाचा आविष्कार, पाऊस पाणी, त्याच्यावर कविता, निर्मितीची प्रक्रिया, कवितेवर, व्यक्तिमत्वावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर कविता, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर कविता, असं एक वेगवेगळं एक पाच ते सहा भागामध्ये करून रात्रभरात आहे हा कविता संग्रह आलेला आहे. निर्मितीची प्रक्रिया तशी खूप गूढ असते आणि मला मोठी नवल वाटते. मी कविता बसून कविता सांगितल्यावर जे करतात त्यांचं मला कौतुकच वाटतं. अशी कविता मला कधी लिहिता आली नाही, ती आतूनच यावी लागते.
अच्छा.
बऱ्याच वेळा मी जेव्हा कादंबरी लिहिली पाच आर्यांचं चाक, तेव्हा माझी कविता माझ्यावर रुसूनच गेली होती.
अच्छा.
अशी एक पठारा अवस्था आली होती, मला कविताच लिहिता आली नाही. तेव्हा निर्मितीची प्रक्रिया आहे, ती निर्मितीची प्रक्रिया मॅक्झिम गॉर्कीचं उदाहरण सांगतो नेहमी. तो मॅक्झिम गॉर्कीची आई ही कादंबरी जगातल्या अनेक भाषेत त्याचा अनुवाद झाला. तो म्हणतो की तो दहा बाय दहाच्या रूममध्ये राहत होता, घरात दारिद्र्य, वडील मरणासन्न अवस्थेमध्ये होते, आता वडील मरणार आहेत आणि त्याची आई बाळंत होणार आहे, त्याला भावंड होणार आहे. एकीकडे वडील मरणार आहेत काही क्षणामध्ये आणि दुसरीकडे त्याला भाऊ होणार आहे. म्हणजे निर्मिती आणि निर्माल्य याचा खेळ त्याच्या पौगंड अवस्थेमध्ये तो जवळून बघू लागला. तो म्हणतो की मी हळूहळू मोठा झाल्यावर हे सगळं माझ्या तनामनावर येत गेलं आणि मला आत इतकं भरून येऊ लागलं की मला लिहावंच लागू लागलं आणि मग लिहिल्याशिवाय मला मोकळं वाटत नव्हतं. कवितेची निर्मिती तशी असते, ती अशी आतून येते कुठेतरी आणि मग कवितेचा प्रवास सुरू होतो.
ते कानडी भाषेमध्ये आपला जो रात्रभरात आहे अनुवादित झालाय, अनुवाद आणि साहित्य याबद्दल काय सांगता थोडक्यात?
हो. एकतर कानडी डॉक्टर संध्या राजन म्हणून एक बेंगलोरला आहेत, डायरेक्टर आहेत. त्यांचं मराठीवर प्रभुत्व आहे, त्यांची मातृभाषा मराठी आहे, त्यांचं शिक्षण कानडीमध्ये झालं. आता ते अनुवाद करून ते पुस्तकाची निर्मिती इतकी सुंदर आहे, इतकं देखणं पुस्तक आहे, मला पण काही समजेना मला ते लिपी असल्यामुळे.
हा हा
अनुवादामध्ये एक आहे, बाकी मूळ जी कविता आहे, मी नेहमी गमतीनं सांगतो की धारोष्ण जे दूध आहे ते आपली निखळ निर्मिती कविता आपली, त्याचा जो अनुवाद होतो की मग दुधाचं पावडर होतं, पावडर पासून मग ते दूध म्हणून घेतो, हा अन्न असं थोडंसं थोडासा जो फरक जाणवतो, म्हणजे धारोष्ण दुधाची जी चव आहे ती दुधाच्या पावडरला नाही येणार आहे.
अन्य प्रोडक्ट
जी मूळ कविता आहे की त्या मूळ कवितेचा जो आस्वाद चोखंदळ वाचकाला येतो तो अनुवादामध्ये मिळत नाही असं मला वाटतं.
घेता येईल.
पण बऱ्याच वेळा आता अनुवादाला पुरस्कार सुरू झाले, त्याच्यामध्ये सुद्धा सृजनशीलता असते, तो आता त्याला थोडं ताकदच लागते, ते पण नवनिर्मितीचं आहे असं मला वाटतं.
बरोबर. बरं सर, आपण आरंभीच्या काळी म्हणजे जेव्हा साहित्य क्षेत्रामध्ये आपण पहिल्यांदा पाऊल ठेवलेत किंवा तो सुरुवातीचा जो तुमचा काळ होता त्या काळामध्ये तुम्ही कथाकथन करत होतात, पुढे आपण कथाकथन करणं आणि कथा लेखन करणं दोन्ही गोष्टी थांबवलात, यामागची काय होतं?
ही गोष्ट खरी आहे. जेव्हा माझी उमेदवारी होती तेव्हा काही विनोदी कथा लिहिल्या मी. अवसान घातकी वामन्या ही कथा लिहिली. वामन्या अतिशय खोडकर होता, अवकाळी होता आणि असे लोक राजकारणात यशस्वी होतात, तो सभापती झाला आणि त्याच्यावर एक गमतीने लिहिली कथा आहे. त्यानंतर दुसरी काही गंभीर कथा आहेत. पण तुम्ही विचारलेला प्रश्न खरा आहे, काय कसं झालं माहीत नाही, पण एक कवितेकडे अधिक मी वळल्यामुळे असेल, कादंबरीकडे वळल्यामुळे असेल, पण कथा लेखनाकडे माझे दुर्लक्ष झालं. त्यामुळे कथाकथन हा जो प्रकार आहे तो मी पुढे हाताळला नाही किंवा दुर्लक्ष झालं असं म्हणायला हरकत नाही.
आपण साहित्य आणि समाज या विषयाकडे वळूयात आता, कारण आपल्या साहित्यामुळं समाज घडतो आहे किंवा समाजातल्या एकूण घटना घडामोडींना डोळ्यासमोर ठेवून बऱ्याचदा साहित्य निर्मिती केली जाते किंवा ती आपसूक होत असते. साहित्य आणि समाज याबाबत आपण बोलत असताना नवीन पिढीच्या लेखनाविषयी आपण नेहमीच भरभरून लिहिता.
हो,
आम्ही तर असं म्हणतो की नव्या आणि जुन्याच्या मधला तुम्ही एक सेतू म्हणूनही भूमिका पार पाडताय सातत्याने. नवोदितांना त्याची पाठराखण करत असताना जुन्यांच्या सोबतची तुमचा चांगुलपण जो आहे तो कायम राहिलेला आहे. मग अशा परिस्थितीत नवीन पिढीच्या लेखनाविषयी आपण भरभरून लिहिता, त्यामुळे त्यांच्या लेखनावर परिणाम होतो, ते स्वतःला मोठे लेखक समजू लागतात आणि सकस साहित्य निर्मिती होत नाही अशी आपल्यावर टीका केली जाते. याविषयी आपलं काय मत आहे?
अगदी बरोबर आहे. ही टीका माझ्यावर अनेक वेळा झालेली आहे, होते. त्यांचं म्हणणं असं की पहिल्यांदा माझी भूमिका तुम्ही समजावून घ्या. काहीतरी लिहू लागलेला आहे, खेड्यातला पोरगा आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतमजुराचा मुलगा आहे, काहीतरी लिहू, त्याच्याकडून अपेक्षा तर किती करायच्या. तेव्हा जे काही लिहिलंस तू चांगलं लिहिलंस हो असं जर म्हणलं तर तो दहा कविता लिहिल किंवा एखादी कथा लिहिल. आणि कुणी सांगावं त्याच्यात खरं जर ताकदीचा साहित्यिक असेल तर तो नक्कीच पुढे येईल. तर माझ्यावर टीका अशी होते की देविदास फुलारी ह्या ही कविताच नसताना नवोदिताची ती कविता आहे असं समजून त्याची समीक्षा करतो. मी नाव सांगत नाही का मोठ्या लेखाचं, ते तर म्हणाले की देविदास फुलारी असं करत असल्यामुळे त्यांच्यावर नॉन बेलेबल ऑफेन्स दाखल व्हायला पाहिजे.
क्या बात आहे.
<laughs> तर मी एकदा व्याख्यानाला गेल्यावर त्यांच्या गावीच गेलो होतो, म्हणलं मी सबंध महाराष्ट्रात मी फिरतोय, आतापर्यंत माझ्यावर असा काही गुन्हा दाखल झालेला नाही. पण उदाहरण सांगतो तुम्हाला, दोन हजार पाच साली मी दैनिक सकाळमध्ये रविवारच्या पौर्णिमेमध्ये कविता आणि कवडसे नावाचं सदर चालू होतं.
बरोबर.
यमाजी मालकर त्यावेळेस संपादक होते.
हो हो संपादक होते.
त्यांना वाटलं की फुलारी तुम्ही माजलगावच्या एका परिसंवादात आम्ही दोघं जण होतो, निर्मितीविषयी मी बोलत होतो. ते म्हणजे फुलारी आपण असं करूया का की नवोदितांच्या कविता मागवू आणि त्याचं तुम्ही छान निवेदन वगैरे करता का, माझ्या आवडीचा विषय.
हम्म
वर्षभर चाललं असतं ते कविता आणि कवडसे.
हम्म हम्म
तुम्हाला सांगतो अक्षरशः कवितेचा पाऊस पडायचा.
हम्म हम्म
आणि साधारणतः बावन्न भागात वर्षभर मी लिहिलं.
हम्म
त्यातले वीस एक कवी निर्माण झाले त्यातून. त्याच्यातून आमचा राजेंद्र गहाळ सारखा कवी आहे, तो आता म्हणजे तुमचा बालाजी इंगळे कवी आहे.
हम्म
त्यांच्यानंतर कविता संग्रह आले. म्हणजे मी निवेदन लिहिलं म्हणून ते लिहिले आले नाहीत असं काही नाही, पण त्याला जर प्रोत्साहन दिलं ना तर उभा राहू शकतो.
नक्की पाठराखण.
आणि ज्याच्यामध्ये नाहीच काही, म्हणजे काय आपण म्हणतो की विहिरीमध्येच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, ते काही येणार नाही.
बरोबर आहे,
त्यामुळे मी टीकेची पर्वा करत नाही. मी नवोदिताला प्रोत्साहन देतोच. त्याचा परिणाम असा झाला की पुढं निर्मल प्रकाशन माझं पुस्तक काढलं त्याचं वेदांच्या प्रदेशात.
बरोबर.
वेद या शब्दाचा अर्थ नवनिर्मिती असा आहे.
हम्म हम्म
वेद म्हणजे आपण मराठीमध्ये वेद वेगळ्यात याचा वेध घेता का असं, तर त्या अर्थानं नाही. वेद या शब्दाचा अर्थ आहे की नवनिर्मिती करणारं क्षेत्र आहे त्या प्रदेशामध्ये. तर त्याच्यामध्ये असं लिहिलं मी आणि मग वेदांच्या प्रदेशात आलं, अक्षर नारायणी आलं आणि परिणाम असा झाला, मी आता अनेक ठिकाणी फिरतो, नवोदितांना प्रोत्साहन दिल्यामुळं त्यातले एक पंधरा ते वीस टक्के आज प्रस्थापित लेखक म्हणून उभे आहेत. त्याचा मला आनंद आहे.
त्यात आम्ही पण आहोत. ग्रामीण भागातील मुलांना पाठराखण करून किंवा नवोदितांना पाठराखण केल्यामुळं माझ्यासारखे पण अनेक कथाकार घडलेत, कवी पण घडलेत, साहित्यिक म्हणून पुढे येत आहेत आणि हे आपलं काम असंच अव्याहतपणे सुरू राहावं ही सदिच्छा व्यक्त करत असताना या मुलाखतीच्या सरते शेवटीचा एक प्रश्न आहे, नवीन पिढीसाठी आपण लेखक म्हणून काय सांगाल? आणि त्याला लागून दुसरा प्रश्न आहे, साहित्य आणि समाज याबद्दल काय सांगाल?
मी नवोदितांना एकच सांगतो की अनुभूतीशिवाय लिहू नका. की आपल्याला आणि अनुभूती आपल्या असं अंतःकरणाला ती प्रतीत झाली पाहिजे, अरे इकडे हे असं असं आहे. तेव्हा एखादा कवी लिहितो ग्रामीण परिसरामध्ये शेतकऱ्यांचं, उपेक्षितांचं दुःख, तर ते दुःख पाहताना ते आपल्या अंतःकरणाला इतकं लागलं पाहिजे की आपल्या आतून शब्द आलेच पाहिजेत. अनुभूतीशिवाय जे लेखन आहे ते बुडबुडे असते, ते टिकत नाही. तेव्हा आणि दुसरी गोष्ट, नवोदित सोशल मीडिया आहे सध्या आणि कविता चार ओळी लिहिली की टाकलं फेसबुकवर, टाकलं वेगवेगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर, मग काहीतरी त्याला लाईक येते, काहीतरी चांगलं म्हणते. त्याच्यानं होत काय होतं की नादो महानोर कविता लिहायची तर सहा सहा महिने, चार चार महिने बाहेर काढायचं नाही एखादी कविता, ज्याला आपण ग्रामीण भागामध्ये लोणचं मुरणं ज्याला म्हणतात.
बरोबर,
प्रकाशात आणायची घाई केली ना की मग ते त्याच्यावर संस्कार होत नाहीत.
अगदी.
तेव्हा नवीन पिढीनं वाचावं खूप, त्यांचं वाचन कमी आहे. प्रकाशनाची साधनं एवढी विपुल झालेली आहेत, दैनिक आहेत, साप्ताहिक आहेत, पाक्षिक आहेत, मासिक आहेत, हे वेगवेगळे नियतकालिक आहेत. प्रकाशनाची साधनं खूप आहे. प्रकाशन आहे, कविता किंवा साहित्य लवकर छापून येतं. पण आपण त्या ज्या वाङ्मय प्रकारात आपल्याला काम करायचं त्याचं विपुल वाचन केलं पाहिजे आणि विपुल वाचन करून लिहिलं पाहिजे, हे मला नवीन पिढीला सांगायचं आहे. दुसरी गोष्ट समाजाविषयी ते सांगितलं तुम्ही की माणसाच्या वृत्ती प्रवृत्ती ज्या आहेत त्याच दर्शन साहित्यामध्ये होतं. समाजाची ज्याची नाळ तुटलेली आहे तो खरा लेखकच नसतो.
अच्छा.
त्याला कळलं पाहिजे की, आणि मग हे जर घडत गेलं समाजामध्ये यातून यातूनच सगळे मग चांगल्या गोष्टी निर्माण होतात, सगळ्या वाटा आपल्याला मिळत जातात. तेव्हा माणूस घडण्याचं काम साहित्यातून होतं. म्हणून माणसाचं आणि साहित्याचं असं अतूट असं नातं राहिलेलं.
एकदम सुंदर. अगदीच खरं आहे की साहित्यावाचून माणूस आणि माणसावाचून साहित्य निर्माण होणं शक्य नाहीये. निश्चितपणे सर, आपण आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात, साहित्य आणि समाज आणि साहित्य वाटचालीबद्दलही आपण भरभरून असं बोलात. खरं तर ही मुलाखत एका भागात संपणारी निश्चितपणे नाही. वेळेची मर्यादा लक्षात घेता आपल्या मुलाखतीचा आजचा प्रवास आपण इथे थांबूयात. पुन्हा निश्चितपणे आपण नव्या विषयावरती बोलणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.